स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडाच्या पायथ्याशी गेल्या पन्नास वर्षांहून अधिक काळ शिवभक्तांनी आपुलकीनं सेवा करणाऱ्या आणि रायगडची हिरकणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिराबाई औकिरकर म्हणजेच हिरा मावशी यांचं वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनानं शिवप्रेमी, पर्यटक आणि इतिहास अभ्यासकांमध्ये शोककळा पसरली आहे. किल्ले रायगडावर जेव्हा रोपवेची सुविधा नव्हती तेव्हा शिवभक्त, पर्यटक, इतिहास अभ्यासक, कलाकार आणि दुर्ग अभ्यासक पायीच गडावर जात असत. उन्हातानात दमून भागून गडावर पोहोचलेल्या प्रत्येकाला हिरा मावशी मोठ्या आपुलकीनं ताक घेता का असं विचारून थंडगार ताक देत असत. त्यांच्या हातचं ताक पिऊनच शिवभक्त पुढे मार्गस्थ होत असत. त्यांच्या या मायेच्या आणि आपुलकीच्या सेवेमुळेच त्या अल्पावधीतच रायगडची हिरकणी म्हणून लोकप्रिय झाल्या होत्या. रायगडच्या मातीमधील आपुलकीचा जिवंत झरा आणि इतिहासप्रेमींमध्ये आदराचं स्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिरा मावशी यांच्या निधनानं रायगडचा एक अविभाज्य भाग हरपल्याची भावना व्यक्त होतीये. शिवभक्तांकडून त्यांच्या चरणी श्रद्धांजली अर्पण करण्यात येते.